शेवगाव शहरातील गजबजलेल्या वस्तीत खाजगी ब्लेस्टार मायक्रो फायनान्स कंपनीत धाडसी चोरी. चोरट्यांनी नेली तिजोरी उचलून, किमती ऐवज लंपास, चोरटे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. याबाबत सविस्तर वृत्त असे की, रविवारी मध्यरात्री शेवगावातील आखेगाव रस्त्यावरील परिसरातील एका फायनान्स कंपनीच्या कार्यालयातील लोखंडी कपाटातील आतील एक लाख दहा हजार दोनशे त्र्याण्णव रुपये रकमेसह लॉकरच घेऊन अज्ञात चोरट्यांनी पोबारा केल्याची घटना सोमवारी पहाटे घडली. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. या संदर्भात संबंधित ब्लेस्टार मायक्रो फायनान्सच्या कंपनीचे व्यवस्थापक रमाकांत शिवराज दाबरगिडे यांनी शेवगाव पोलिसात तक्रार दाखल केली आहे. तालुक्यातील बोदेगाव परिसरात मागील आठवड्यात भरदिवसा सलग दोन घरफोड्यांची घटना घडलेल्या असून आता चोरट्यांनी शेवगाव शहराकडे लक्ष वेधल्याने पोलीस यंत्रणेसमोर चोऱ्यांचा तपासाचे आव्हान उभे राहिले आहे. या संदर्भात सदर फायनान्स कंपनीच्या कार्यालयातील सी सी टी व्हीमध्ये तसेच चोरी करून बाहेर जाताना काही व्यावसायिकांच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये चोरटे कैद झाले आहेत. याच संस्थेत सुमारे चार वर्षापूर्वी सुद्धा चोरीचा अयशस्वी प्रयत्न झाला होता.